जय एकविरा. आता पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs मध्ये. तर आज चाललो आम्ही फिरायला. अं, कुठे चाललो रे?
त्र्यंबकेश्वर,
त्र्यंबकेश्वर, शिर्डी, अजून
वाशी, वणी वणी वणी
वाशी, वणी, बस. तर तिथून घरी. आता इथं आहे राजू दादा न यश.
ए पंचवटी आणि हा
आम्ही केले अर्जुन दादाची बस. तर चला तिकडे बाहेर जाऊ. तर पप्पा इथं आणि काका इथं उभे आहेत. आमचे यो मातला व्हिडिओ याला शिट नाही दादा, याला तर कशा बसाला.
ए नाही, त्याला वरती ठेवायला पाहिजे होता आपण.
कोणाला कॅन्डी धरून ठेवील ना.
याला यांनी पण सांभाळले हा.
तर जितू दादा आलता मामा जाना सोडायला.
ब्लॉग बोलतो का?
तर आपला हा बी नाना नाना आता झालाय. तर कुठं गेला नाना?
घे ना त्यात. ते
या आपला अर्जुन शेठ, बसचा मालक,
खूप आल्या.
खूप काल्या, तर किंग मेकर, किंग मेकरची बायको,
एकच आहे ना.
त्यांची पोर आत्या.
ब्लॉक करतो काय?
बरे ना आत्या?
या लाव ना. अरे नीलम बोलते याचा फोन का भारी
नाही कोण
काय ग बाय?
ओमचा तू ओमला सांग फोटो बिटो काढ.
या लावून दे फक्त.
रोज दुसऱ्याने द्यायला पाहिजे, तुम्ही नाही.
अरे माझ्या पोराला दिला तर काय झालं?
ही हिला ओळखले असं.
बघ ना, पोराला दे ना, घे ना पोराला.
ही चिंगम, ही चिंगमची मम्मी.
आत्या दाखव बोल आमच्या आत्या.
ही बघा दोन बॉटल दाखवते. आले काय?
दलिंद्रिया.
त्याला कुठं आले? हा? पनवेल, सुरत.
गाईस, ह्या लगीन करायचे कोण पोरफीर असेल तर बघा, म्हणून घर बांधायला घेतलाय.
पहिला त्र्यंबकेश्वर घे का त्या असं जाऊ अख्खं आपल्याला तीर्थ भेट.
अरे यो राहिलेला जतीन दादा भोईर.
जय सद्गुरू.
जतीन ट्रॅव्हलचे मालक.
जय सद्गुरू.
हो, जतीन ट्रॅव्हलचे मालक आहेत.
हा, सचिन ड्रायव्हरचे मालक.
तुला कसं आहे?
तर काही आता चालल्यात, आता फोटो काढायचे आहे ना बोलतात. नाही फोटो नाही, नारळ फोडिंग का देणार आहे मधल्या.
तर तीन टाइम ना मग फोन हम चालू करू दे.
क्रिश पाहतो ना.
अरे गाडी चालू करा लागले, वायपर नाही. हा
का जाऊ सुका जाऊ.
गणपती बाप्पा
हे राईट घ्यायचं.
जय. चलो चल. तर काहीच निघलेलं आता जायला, बस निघलेली आहे बघा. यश इथं बसलाय. आधी ना भाई दादा ना मी, आमची आपली मम्मी. मम्मी हाय कर.
मला नाही गेला.
ये तुला पहिले दाखवली ना, शंभर टाइम तुला बघितलं, मला फॉलो नाही करणार. एक नंबर. याला लय आले वाटतं, याला कुठे रस्त्यात थांबावं लागेल.
आईचे नावापासूनच जिंदगी आमची सुरू. उद्धव गाई नाचाला पाठी आले. नाही रे, बरोबर आहे नाचाले. पैसे कॅन्सल, यांना पैसे नाही द्यायचं. हे मध्ये थांबत रे, नाचणार रे. तुला पैसे देऊ का? हे राजवादाच्या लग्नाला दुसऱ्या बोलायची गरज नाही. काय हे राजवादाच्या लग्नाला दुसऱ्याला बोलावायची गरज नाही. वरमायत नाही नाचल. नाच ना आता. हे तो बघ ना कसा बसलाय. हे आमचा भिडू बसलाय, शांत बसलाय तो. पण आता या आवाजात कोण बघल पाठी बघल? हे सगळ्यांना आवाज पाठी बघा.
प्रोफेशनल घ्या आखी पुढं.
हात करा हात. भाईला तरी काय एक नंबर गाडी लावलाय. याची चिमणी गेली गेली. अरे हा गाणीच येई नाही. बाबा गाणे ऐकून जा. रुपयाला मला चोरून पाहते रे.
पप्पा लय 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 मोठी मीटिंग चालली वाटतं तिथं. याला पाठी पुढं बघितलेला, वापस पाठी आलाय बघा. कशाला पाठी आलाय? ए बायाला दोन मिनिटं थांब, गाडी बंद कर.
फोटो बोलाला,
पाठी कशाला आलाय?
फोटो बोलाला.
कॉलेजी
आता ए
तिथं थांबले जेवायला लागले पोरांना.
राहू दे, राहू दे. चालेल चालेल, त्यांना नको सांगा.
स्टॉप झालेला, भूक बीक झाली हिला काय. ए पाय दुखत नाही का? बस ना.
तो ब्लॉग एस टी बघत असेल तर अं, याला दुःखी झाला ह्यो.
काय बघते काय बघते? नाही दोन बोटा.
म्हणजे संडास आले.
राजूवालाचा फेवरेट.
चो आमचा आकाश दादा सिलेंडर वाला लय बेकार
गेम
एक फरमाईश आहे, रिया शेठ भोईर यांचं लग्न करण्यात येत आहे, त्यांना रामायण लागावे. अनाउन्समेंट गाणी स्टॉप करून अनाउन्समेंट काही डेमो दाखवाय.
ए भाई दोनला.
लय मजा येईल, पुढे बघत राहा.
हा हा बरोबर आहे.
काकी नाच ये तो पट्टा करा.
इकडे कर, इकडे कर, इकडे कर. रिया भोईर यांचं इथं लग्न करण्यात येत आहे, कोण असेल तर सांगा लगेच, कमेंट करा. बघण्याचा कार्यक्रम अं, वेल पत्रिका बघण्याचा कार्यक्रम वेल पत्रिका
स्टँड नाही आणला, स्टँड आणणार पावला का? काय काय विसरलो स्टँड.
पेटक ना, बघण्याचा कार्यक्रम वेल पत्रिका बघून करण्यात येईल.
अरे आमचं थांबा जरा.
याचा पण लवकरात लवकर लग्न करायचं आहे. त्यांनी बघून ठेवले कोणतरी ते येते का.
काय नाव काय नाव काय नाव काय?
चार पाच हात.
काकी, ए काकी,
दोन मिनिटं स्टॉप करा, त्याला सांगा आवाज वाढवायला लागला
ए काकी,
नको रे आवाज थोडा थोडा आवाज कमी झाला बघा.
ए बसवल्या.
ए व्हॉल्यूम व्हॉल्यूम
व्हॉल्यूम बडा व्हॉल्यूम.
बरोबर बोलली.
ही नानी लय खुश आहे. हे मम्मी नाच, हे मम्मी नाच. आत्या पण उठली. आत्या नाच.
ए दोघांची घ्या, अखिलदाची आई आणि आत्याची.
सगळे उठा. त्र्यंबकेश्वरला तर जाऊ, दर्शन घेऊ. तिथून कुठं रे?
हम्म वनी
तिथून कुठं? सप्तशृंगी. आपला डॉन
टी शर्ट
चला, लय डोका दुखायला लागला रे. सगळे इथं उभे आहेत, अर्ध बसमध्ये आहेत, उतरतात. दर्शन घ्यायला बाईने टी शर्ट बदलून आलाय. शर्ट आहे यूज पोलो. कितीला घेतले रे?
I am good Surya.
पंचवीस. कसा आलाय?
बरोबर दिसतो का?
नाही रे, बरोबर नाही.
अरे दे ना नंतर.
हा तुम्ही दोनच बडा दाखवा, इथं तरी स्वरा द्या. हा झाला, संपला तुमचा रोल संपला. तर काहीच आता चाललो मंदिरात.
दुसऱ्याची ओढणी घेऊन फिरणारा खरा बघतोय हो.
हे बघा भक्त महाकाल.
जय बाबा.
चिखला कसं वाटतंय कमेंट मध्ये सांग.
लॉंगता टिकला
काय अरे तुझा लांबतोय बघ.
याचा
हे पण काय दिसतं रे.
तुला नेल्यात.
हे बघा,
जय महाकाल.
जय बोले. ते आधी इथून लाईन चालले बरी, पुढे गेलो
गे
लय सुसाट चालले. यो खरा बघते का आमच्यातला.
जय बोले.
ते नमस्कार, चला बघ पुढे. ते काकी तो पोरे लय बघते.
फक्त आता सोमवारी वाईस.
सोमवार काय त्याला अख्खं वार सेम ना रे त्याला.
फक्त एक चतुर्थी धरतो बस.
एक ती चतुर्थी, आज चतुर्थी आहे, आज तुला उपवास असेल ना रे?
हा
आज उपवास असेल तुला.
आज खाऊन पिऊन उपास. चकल्या खाल्ल्या मग.
चला आता वरती. वर कुठे आहे रे मला बसता पहिल्यांदा आलो. मग गाईज बोललो होतो ना, बघा गेम, येस गेम. लय गर्दी आहे लय. काय करणार, मध्येतून जात करशील यांना. हे बघा कशी गँग बसले, अजून पुढे गेल्या. दर्शन तुम्हाला दर्शन देईन मी कसं गेम करून घ्या. लय गर्दी आहे, लय लय टाइम लागेल. कंटाळा आला, मोठा मोठा पचका झालाय ना, काय सांगू तुम्हाला. आम्ही लाईनीतून बाहेर निघलो, आता चाललो बाहेर. भूक लागले, डोकं बिकं दुखतोय आणि पाच तास लागतील बोलतात दर्शनाला. फक्त पाच तास इथंच थांबायचं म्हणजे अजून आपल्याला ट्रॅव्हल पण करायचं, लांब जायचं वनीला. त्याच्यामुळं आम्ही निघलो बाहेर. माझा किती टाइम लागेल बोललो ते? पाच तास बोललो ना, पाच तास कोण थांबायला एवढा. चला आता काय, आता तुम्हाला एक स्पेशल माणसासोबत भेटतो. चला, कसा वाटला आपला पचका झालेला
बोलो पचास रुपये किलो, पचास रुपये किलो.
म्हणून आता आम्ही चाललोय आता मंदिराच्या इथं. हे बघा मंदिर.
तिथे आमचं जरा फोटोशूट आहे.
फोटो काढायला मोबाईल कुठे आपले?
हा ना, so sad mood off.
Mood off आहे आता डायरेक्ट. हे बघा, घ्या दर्शन करून घ्या गाईज. आम्ही तर नाही केला, तुम्ही दर्शन करून घ्या. ओम नमः शिवाय. चला आता काय, आपला डॉन येतो एक, त्याला भेटू.
हा इथून आतमध्ये जायचे आपल्याला, समजलं का?
ही भेटले आम्हाला मध्येच, तिचा पोऱ्या म्हणजे बाचूस शेठ.
वीरू आय थंडी ये ना, सेल्फी काढू.
याला मारा धरून, याला आपल्या पाठी घरी आता
दे चष्मा घातला तुला ओळखलं नाही का?
ये राहिलं ना तिकडं, मी आलो त्यांना टाकून इकडं.
काय
चष्मा घातल्यामुळे
जेवाला नीट जेवून घ्या, पोट भर ना. नुसत्या उलट्या करा, नुसत्या उलट्या. असं खिडकीत वाका. आ आ.
एक कान याही चावलाय त्या का सगळं तिथे ठेवलंय ना. चावलं नाही आता.
गाईज आता आले पंचवटीला. गाडीतला व्हिडिओ घेतली कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, मोबाईल चार्जिंगला लावलेला. आता आलो पंचवटीला. असं काय वाटत नाही इथं काय आहे, बघू फिरून घेऊ, तुम्हाला दाखवतो काय काय. चला चला गाईज, नाही ते तिकडे गेल्यात कुठं.
तिकडे थांबले.
ओम नमः शिवाय. हे याला कुठेतरी बघितलं का वाटतं. तुम्ही कुठचं? हो काका, तुम्ही कुठचं? नानाने काही भाव दिले आपल्याला. हो,
कावरे वाजव. साष्टांग नमस्कार.
दर्शन घ्या. त्र्यंबकेश्वरचा नाही भेटला, इथला देतो तुम्हाला.
जय श्री महाकाल.
ओम नमः शिवाय. चालू दुसऱ्या मंदिरात. आता कुठला मंदिर आहे आता माहिती नाही. हे आपले बच्चे ड्रायव्हर. चल ना, नेतो ना. चल तू चल, मला न्यायला लागतो ना रे याला. आपलाच माणूस आहे.
तो का असं भेटतो रोज या
चला बघू.
इकडे बोललोय पैसे चालतात का आपलं रुपीज का डॉलर बिलर घेऊन ये.
का का बाहेर देशात आले काय?
आणि वाटतो असं भारी अरे का.
अरे यार, कुठेतरी बघितल्यासारखं वाटतो.
पाहिजे का?
हा, कुठचा तुम्ही?
आता पुढच्या वर्षी एम पुढच्या वर्षी एम बी बी एसचं शिक्षण करायला रशियाला जायचे.
हा काय, पहिले बारावी पास हो.
हा
हे आत्या
चालेल आम्हाला.
मी तर
हा, कसा इथून इथून येणार नाही ना, मग अटक नाही जातील.
नमस्कार.
हे त्यांना सांगा ना काही मग जातील जातील.
कसं येतात बघा, हे बघा. ए
ते पण त्या पण येतील, त्यांना सांग यायचं असेल त्या.
ए नको नको, ही आखी नवीन आई येऊ शकते.
ए
अरे बाई, एवढी भीती मी बोललो कसं डर नाही काय घुसलं.
हे थांबा रे. हे बघा, इथून एक्झिट आहे. करा दर्शन. चलो राजू आता मस्त स्ट्रगल करत चाललेला आहे. कारण तब्येत आहे भाईची. आपण काय आपला आपला तब्येत नाही भाई, आपण काय आपला टेन्शन नाही. ओम नमः शिवाय.
हर हर भोले.
करा दर्शन तुम्ही पण. हे बघा, एक्झिट एक्झिटला काय नाही एवढा, फक्त आतमध्ये जायला प्रॉब्लेम आहे. हे बघू शकता इथं कसं आहे. हा, हे काय आहे रे? हा काय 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 याला सगळं माहिती आहे. हे जुन्या काळातलं आहे ना. अरे राजा बरं मस्त आहे. काही तिथं थांबलोय आता चाय पियाला. चाय, गरम चाय. दादा, कुठल्या कंपनीचा चाय आहे? कुठल्या कंपनीचा चाय आहे? हा आदर्श. बघ
फेमस कर जाऊ दे.
कुठे आहे दुकानाचं नाव? हे बघा, तुम्ही कधी पंचवटीला आलं त्या दादा काय दादा ऐकर ना आपल्याला. काय आता आम्ही निघलेलो आहे इथून पंचवटीशी, आता चाललो वणीला. वणीगड सप्तशृंगी. तर चलो आता काय, आता मोबाईलच बघशील ना रे तू.
मग आता काय करायचं? लांब दीड अडीच तासाची
चार्जिंग बस घेऊ.
बघा शेट.
ट्रॅव्हलिंग आहे अजून.
गाईज बघू शकता, आमचा बसवाला कपडे चेंज करतो.
जागा सुटणार आहे आता.
एक विषय झालाय आणि काय आहे, करा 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 का
पुढची
त्याला त्याची मम्मी काय बोलली, बॅग आहे ती पुढची चैन काय ना ती काय रुमाल. तो बोलतो पुढची चैन मागे गेल्या बोलतो, काय करशील याच्या पुढं.
पुढची जाईन मागे गेली बॅगेची. हॅलो, आता याला आला फोन, त्याला फोन आला बघ.
आधी आधी
हॅलो.
पाऊस आलाय.
तुम्हाला पहिले काढा. तू मेरे से प्यार करती है का नहीं करती?
ओ अरे नाही ते आलाच आहे रे. हा ना, हे पुढची चेन कुठे गेले?
माग.
लय बेकार. आता आहे घाटात वणीच्या वणीच्या सप्तशृंगी माता. काय जातो वणीला पोहोचलेलो आहे आपण. बघू शकता मंदिर. आता व रोपवेने जायचा का चालत जायचा पायऱ्याने? पाय तर लय दुखतात, तर बघू कसा जायचा. आम्ही इकडं चालतोय. हे का आपले गँग ते चालू केले. लाईट गेली इथली म्हणून काही दिसत नाही. मंदिरात लाईट आहे, रेंज नाही इथं. चला आता सांग बघू कसं जायचं ते. तर गाईस रोपवेने नाही, पायऱ्याने चालला. तर बघू पायऱ्या किती टाइम लागतो आपल्याला. रोपवेने तर एक मिनिटात जातो माणूस. एकदा आलं तेव्हा माहिती. इथं लाईटच नाही, लाईट आणायला लागेल.
उद्या गाडी खाली का वीस?
हे बघा यश टॅक टॅक टाका.
खाली उद्या सतरा वीस. ते त्या मयूरचा फोन आलता बघ. सतरा खाली का?
<coughs> राजा आम्हाला फोन बिन दे ना घेऊन.
घे ना भाई, सेव्हन्टीन प्रो मॅक्स घे डायरेक्ट.
कधी घ्यायचा बोल?
चल ना उद्या.
उद्या नको रे, आता जरा थांब ना, गाडी घ्यायची ना आपल्याला.
मग कधी? दोन्ही एकदा उतरायचं.
पैसा आणणार कुठून?
आता दोन कसं
चालती गेली तरी चालेल.
चालती गेली. हे यश आपला डायलॉग बोल.
साल्टी गेली तरी चालतील, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
हे कोणाचा डायलॉग आहे माहिती आहे का?
हॅशटॅग बांधिलकी.
आ वांदिल की फुल सपोर्ट व्हायला श्रीमान दादा.
बघ गाडीचं चपला काढायला पाहिजे.
मी गाडीतच काढलं भाई.
काढून आलो गाडीचं.
हे बघ आमच्या नायकी एअर मॅक्स.
हे बघा आम्ही चप्पल गाडीत काढून आला. आपल्याला अंदाज असतो भाई, नाद नाही आपला.
तीनशे आठ चालेल गाडी.
चला आता
कसं आहे कसं आहे नियोजन? तीनशे आठ चालेल गाडी, एकशे तीस दाखवतो बरोबर.
झालं वाटतं पायऱ्या चालू. मी पहिल्यांदा पायऱ्याने चाललो, दोन टाइम आलेलो होतो, रोपवेनेच गेलतो.
ये राजू चल
आता फर्स्ट टाइम पायऱ्यांवरती चाललो, तर बघू पायऱ्यांवरती कसा जातो माणूस, किती फाटते.
चप्पल काढ.
चला आपले अर्धी माणसं रोपवेने गेलेले आहेत, आधी बिधी कारण का त्यांचा जरा प्रॉब्लेम आहे म्हणून.
घेऊ का टाट बीट? नाही टाट
तर मम्मी पप्पा आणि माई, चला आम्ही चाललो. हे थंडी गरम होतो म्हणून स्वेटर घातलंय. मम्मी तुला थंडी लागते? पप्पा थंडी लागते?
गरम होतो जाम, थंडी लागते.
सप्तंगी माते की. चला जाऊया.
चढणे को चालू करो.
सप्तशृंगी माते की. चला आता आपण पायऱ्या चढायचं चालू केलेलं आहे. हे बघा लाईट आली वाटत.
काय करता?
नाही आली, नाही आली, आली. बघा गाईस लाईट आली. नाना चलो पिकअपला या. अजून येतात आपला बसवाला. ते वापस गेली, काय करशील लाईटीला? यश तिथूनच स्माइल देत आलाय. काय आला बोल ना.
व्हिडिओ करायला त्याचा
ती राधा पण ती एकदमच चढली वरती का?
कुठलं येईल आता?
पुरी झाली पुरी अर्ध्यातच.
अजून काय?
यश कसं वाटतं, कसं वाटतंय?
जाम बेकार.
थंडी पण लागते. जा चल एकदमच जा, येत चालला. आपण म्हणलं मम्मी पप्पा तिथं थांबला, बोलता येत नाही एवढा दमला.
बारीक.
काही अर्ध्या आपला यशला काय झालंय का माहिती नाही, सगळे देवाच्या पाया परत चाललंय. काय विषय आहे कोणत्याच बापाला माहिती नाही. इथं दर्शन घेऊ आता श्रीराम. चला आता पुढं.
हिरा घे.
ते थकते रे मध्ये तर ते. गाईज आता पोचलेलो आहे आपण जिथं रोपवे थांबतो तिथं.
रोपियो नाही रे,
रोपे रोपवे
सप्तशृंगी माता की
याच्यात पावर आलेली आहे. चला छाती भरले रे. ये इकडं चला गाईज दर्शन करून घ्या.
ए तुझा
तुला घे, तुझ्यात उगारलं नाही त्यात.
नाही ना मोठी.
घे त्यात घे.
तर गाईज दर्शन मस्त झालेलं आहे. आता चालू आपण खाली. चलो दर्शन झालं का?
हम्म.
दर्शन झालं का? चला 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 लवकर चला.
अजून त्या तिकडे त्या.